स्मार्ट सर्व्हिसेस पुणे या कंपनीने कर्मचाऱ्यांचे 3 महिन्याचे वेतन थकवल्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकारी रोहन घुगे यांची भेट घेत विविध मागण्यांचे निवेदन यावेळी देण्यात आले आहे. शासकीय आयुर्वेद व रुग्णालय जळगाव या महाविद्यालयात स्मार्ट सर्व्हिसेस पुणे या कंत्राटी कंपनीमार्फत वर्ग 3 लिपिक आणि वर्ग 4 कर्मचारी म्हणून प्रामाणिकपणे सेवा देत आहेत. परंतु अत्यंत खेदपूर्वक माहिती समोर आली असून मागील 3 महिन्यापासून वर्ग 4 आणि 2 महिन्याचे वर्ग 3 यांचे वेतन अद्याप दिलेले नाही. या कंपनीला 11 फेब्रुवारी 2026 व 16 फेब्रुवारी 2026 रोजी अधिकृत ईमेल पाठवून पगाराची मागणी केली, परंतु कंपनीने अद्याप कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद दिले नाही किंवा पगारही जमा केलेला नाही. पगार न मिळाल्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती खालावली असून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे कठीण झाले आहे. या कर्मचाऱ्यांची मागणी अशी आहे की आपल्या स्तरावर संबंधित कंपनीने तातडीने पगार देण्याचे आदेश द्यावेत. वारंवार होणाऱ्या त्रासाबद्दल कंपनीवर कडक प्रशासकीय कारवाई करण्यात यावी व न्याय मिळावा हीच अपेक्षा यावेळी या कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देत व्यक्त केली आहे. या संदर्भात शिवसेना ठाकरे गटाचे माजी महानगर प्रमुख, सामाजिक कार्यकर्ते गजानन मालपुरे व या कामगारांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. आज दिनांक 17 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता जिल्हाधिकारी रोहन घुगे यांना हे निवेदन देण्यात आले.
जळगाव आयुर्वेदिक महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांचे गेल्या 3 महिन्यापासून पगार नाही आहेत. याच्या संदर्भात आम्ही वेळोवेळी तिथले वैद्यकीय अधिकारी जे आहेत त्यांना भेटलो तर त्यांनी सांगितलं ही एका वरिष्ठ मंत्र्याची कंपनी असल्यामुळे मी एका विशिष्ट मर्यादेबाहेर जाऊ शकत नाही, तुम्ही मला अडचणीत आणू नका. आम्ही 1-2 वेळा भेटल्यावर मग आम्ही RDC madam आहेत, चव्हाण मॅडम, त्यांना भेटलो. त्यांनी त्यांना बैठक लावायला सांगितली, पण त्यांनी तरीही बैठक लावली नाही. ते घाबरतात आणि त्यामुळे तिथल्या कर्मचाऱ्यांचे पगार होत नाही. तिथे कोणी दिलीप पाटील नावाचा कोणी जो ठेकेदाराचा माणूस आहे तो येऊन गेला, तो त्याला यांनी वारंवार फोन केलेत तर तो म्हणतो की मी वरती कळवलेलं आहे, तुम्ही मला फोन करू नका. आता जो 10,000 रुपये पगार कमवतो तो माणूस 3 महिने जर पगार नसेल तर घर कसं चालवेल, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून आम्ही शेवटचा पर्याय म्हणून आज जिल्हाधिकारी महोदयांना भेटलो. जिल्हाधिकारी महोदयांनी माननीय कामगार आयुक्त व वैद्यकीय अधिकारी श्री गंगा सागरे यांना फोन लावला आणि फोन लावून ते म्हणे लवकरात लवकर पेमेंट करू. जर त्यांनी हे लवकरात लवकर पेमेंट नाही केलं तर पुढील पद्धत ही शिवसेनेच्या पद्धतीची असेल आणि त्या अधिकाऱ्यांना पण सबक शिकवली जाईल आणि कंपनीचा ठेका रद्द करण्यासाठी आम्ही स्वतः पाठपुरावा करू.
आम्ही विचारू.
काय सांगणार दादा, कोणत्या कंपनीत तुम्ही कामाला आहे व किती महिन्यापासून पगार नाही आहे?
स्मार्ट कंपनीकडनं आम्ही कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करतो. तरी आमचा गेल्या 3 महिन्यापासून आम्हाला रेग्युलर पगार नाही आहे आणि आज आज चौथा महिना चालू आहे. तरी आमच्या घरची जी परिस्थिती एक बिकट आहे, कारण आम्हाला पेमेंटच मिळत नाही. 3 महिने झाले, कंप्लीट 3 महिने झाले आणि चौथा महिना चालू आहे. तरी आमचे साधारण घरचे मुलं आहे सर्व. आम्हाला मुलांची शाळेची फी वगैरे, हॉस्पिटल दवाखाना वगैरे, म्हणजे किराणा आहे,
शाळेची फी असते, किराणा,
रूम भाडं आहे, ते
रूम भाडा आहे, रिक्षा, मला मुलांचं सर्व शिक्षणाचं त्याच्यावरती आमच्यावरती बोज आहे. आमच्या घरचं आम्हालाच बघावं लागतं, कारण मग मुलं बाळ वगैरे सगळं यांना घरचा हे करावं चालवावं लागतं आम्हाला. तर ते
दर महिन्याला येतात, ते फक्त सांगतात की होऊन जाईल, आज ही तारीख भेटेल, त्या तारखेला होईल, त्या तारखेला, फक्त अशा उडवडीचे उत्तर देतात.
आश्वासन.
जेव्हापासून तुम्ही या स्मार्ट कंपनीला जॉईन झालाय तेव्हापासून तुमचा पगार नियमित होत होता का?
नाही.
सुरुवातीला पहिल्या महिन्याचा पगार व्यवस्थित पडला, सेकंड महिन्याचाही प्रॉब्लेम आला होता थोडा वाटतं.
आता
आणि
फक्त 3 महिन्यापासून पगार नाही
जवळजवळ किती महिन्यापासून हा प्रॉब्लेम आहे?
3 महिने आणि जेव्हापासून कॉन्ट्रॅक्ट आलेला आहे तेव्हापासून आम्हाला वारंवार जेव्हा काम बंद करावं लागते किंवा काही करावं लागते तेव्हा आम्हाला पगार मिळतो.
आहे, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी. वारंवार जिल्हाधिकारी कार्यालय
पण आता तर 4 महिने, तिसरा महिना म्हणजे चौथा महिना लागून गेला तरी पण काहीच नाही. ते तर डायरेक्ट आम्हाला सांगतात की होईल पगार.
तुम्ही या संदर्भात काही डीन वगैरे यांना,
दिलंय, अधिष्ठातांना दिलंय या वडील निवेदन.
भेटले आम्ही त्यांना.
मग त्यांचं म्हणणं काय आहे?
त्यांचं म्हणणं आहे तर आम्ही फोन लावतो, तुम्ही करा त्यांना कागदपत्रे.
अच्छा, नाव काय आपलं?
माझं नाव ईश्वर डिवरे.
आम्ही.